नमस्कार, मी धनश्री. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डिंगरीची भाजी. डिंगरी म्हणजे ह्या मुळ्याच्या शेंगाच असतात. आपण बाजारात आणल्यानंतर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे असे आपण सगळ्या डिंगरीचे तुकडे करून घेणार आहोत. आता हे सगळ्या डिंगरी आपल्या तोडून झालेले आहेत. ही भाजी खायला खूप चविष्ट असते. आपलं पॅन आता गरम झालेलं आहे. आपण त्यात 1 ते 1.5 चमचा तेल घालणार आहे. आपलं तेल पण तापलेलं आहे. 1 चमचा मोहरी. मोहरी आपल्या आता छान तडतडली आहे. अर्धा चमचा हिंग घालणार आहे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, हे डिंगरी घालणार आहे. आपण ह्यात 1 चमचा गोडा मसाला घातला आहे, 1 चमचा धना पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी थोडीशी उग्र असते म्हणून त्यात आपण थोडासा गूळ पण घालणार आहोत. आपण ह्यात अगदी थोडंसं पाणी पण घालणार आहोत आणि हे सगळं हलवून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आपण आता. आपली भाजी आता छानपैकी शिजलेली आहे. आपण त्याच्यावर आता कोथिंबीर भुरभुरणार आहोत. तुम्ही पोळी किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही ही भाजी कशा प्रकारे करता. ही भाजी सहसा बाजारात मिळत नाही, पण जेव्हा तुम्हाला मिळेल तेव्हा नक्की करून पहा. मुळ्याच्या ज्या शेंगा असतात त्यांनाच डिंगरी असे म्हणतात. या भाज्या आता विलुप्त होत चाललेल्या आहेत. तर ज्यांना या भाज्या माहीत नाहीत त्यांनी दिसल्या की घेऊन याव्यात आणि त्याची चव बघावी कशी लागते ते, आणि खाऊन पण पाहावी की कशी लागते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.